मुंबईहून आल्या वार्तेचा राजे विचार करीत होते. तेथील दौलतीचा हेजीब वारल्याची खबर होती. त्या जागी कुणाला नामजात करावे यासाठी राजांनी प्रल्हादपंतांना याद केले. न्यायाधीश, टोपीकरांच्या दरबारी वकिलाची हकीकत कानी आलीच असेल. तुम्ही त्या दरबाराशी संबंधाचे. नव्यानं कुणाला नामजात करावं त्या त्या जागी? प्रल्हादपंतांनी आपणालाच हुकूम झाला नाही यासाठी हलका निश्वास टाकला. आम्हाला वाटतं त्रिंबक गोपाळ नीट सांभाळतील तो दरबार. तिथल्या दुभाषांचा व त्यांचा दाट परिचय आहे. शिवाय आमच्याबरोबर एक दोनदा टोपीकरांच्या दरबारात ते जाऊनही आलेत. राजे व न्यायाधीश यांची त्रिंबकजीबद्दल बारकाव्याची चर्चा झाली. पंत, हेजीब म्हणून त्रिंबकजींना आपले ओळखपत्र द्या. राजांनी निवाडा दिला. प्रल्हादपंत गेले. शिलेखान्यावर नजर टाकून यावी या विचाराने राजे पेहराव अंगी घ्यायला आसवाबखान्यात आले. खिदमतगार त्यांच्या अंगी पेहरावी साज चढवू लागले. एका खिदमतगाराने त्यांच्या मस्तकी राजटोप ठेवला. दर्पणात बघताना आज त्यांना फार प्रकर्षाने जाणवले की आपला टोप आबासाहेबांच्या उभट टोपागत नाही, तो बसका मोगली माटाचा आहे. आबासाहेबांचा टोप घ्या दस्ताना बाहेर, दर्शन घेऊया एकदा त्याचं. आसवाबखानाच्या प्रमुखाकडे बघत राजे म्हणाले, जी. त्यानं थोरल्यांच्या राजटोपाचं तबक हळूवार दास्ताना बाहेर घेतलं. राजांच्या समोर धरलं. क्षणभरच शंभूमनाला वाटले या टोपाखाली हुबेहूब आबासाहेबच उभे राहतील. राजांनी त्या तबकातील टोपाला बोटे भिडवून ती कपाळी लावली. हरवलेल्या छत्रपतींचे स्वामी स्वामी या सादवल्या बोलाकडे ध्यानच नव्हते. एकदम वळून त्यांनी पाहिले. समोर कवी कुलेश आणि राजापूरचे सुभेदार देवाजी विठ्ठल रिवाजासाठी झुकताना त्यांना दिसले. तुम्ही? कुलेशांकडे आश्चर्याने पाहत त्यांनी विचारले. आपण स्वामींना भेटायला गैररिवाजाने थेट आसवाबखानात आलो आहोत हे जाणून कुलेश अदबीने म्हणाले, क्षमा स्वामी, मामला ही है ऐसा जो यहाँ आना पडा. कसला? सुभेदार देवाजी विठ्ठल यांना निरखत राजांनी विचारले. जी, जे पाहिलं ते तातडीनं सरकारांच्या कानी घालण्याजोगं आहे. नाहीतर कसुरीचा गुन्हा बनेल माथी म्हणून राजापुराहून टाकोटाक आलोत आम्ही.
बोला देवजी. कधी सहसा न पडणारी तिकोनी आठी राजकपाळी उमटली. देवजींनी क्षणेक कुलेशांकडे बघितले. कुलेशांनी त्यांना नजरेनेच दिलासा दिला. राजापूरच्या खाडीत गलबतात बसून शहजादा अकबर इराणला निघून गेला. निघून गेला महाराज. ज्यासाठी ते आले होते ती बाब देवाजींनी सांगितली. झियाउद्दीन महमद शुजाई और 50 आदमी है उसके साथ. कुलेशांनी अधिकाची माहिती दिली. अकबराच्या पहिल्या भेटीपासूनच्या कैक आठवणी राजमनात फिरल्या. आम्ही दिलेला मानाचा मोतीकंठा कलावंतिणीला देणारा, आमच्यासाठी फिरंगी दरबारात मध्यस्थी करणारा, बापाविरुद्ध बंड करून उठलेला अकबर न भेटता न बोलता इराणला निघून गेला. अकबर? काय ऋणानुबंध त्याचा? काय उपयोग झाला त्याचा आम्हास? कशासाठी दिला त्यास आसरा आम्ही? त्याच्या मार्गाने काही राजकारण चालते होईल म्हणून. पण औरंगजेबाला एक निमित्त झाले आमच्या मुलुखात फौजा घुसवायला. आम्ही अकबराला आसरा देता हाकलला असता दौलती पार तर? टळता औरंगचा ससेमिरा आबासाहेबांच्या या श्रींच्या राज्यामागचा? कधीच नाही. तरीही तो चालून आलाच असता. विचारच विचार उफाळून गेले शंभू मनात. शांतपणे त्यांनी देवाजींना विचारले, सुभेदार, दुर्गादासही गेले त्याच्याबरोबर? जी नाही. दुर्गादास आपल्या आसामी घेऊन रतलामकडे निघून गेले. राजांनी ते ऐकून सुटकेचा वाटावा असा सुस्कारा सोडला. दुर्गादासबद्दल त्यांचे मत चांगले होते. तेही भरीला पडून गेले असते अकबराबरोबर इराणात तर? तुम्हास काय वाटतं कवीजी? करील इराणचा शहा अब्बास शहजाद्याची मदत? येतील दोघे चालून दिल्लीवर? राजांनी कुलेशांना विचारले. नामुमकिन स्वामी, शहजादे की कब्र अब ईरान में होगी. उस कब्र को कलमा पढ़ने के लिए शाही खून का भी कोई नहीं मिलेगा वहां. जहरी होते तरी ते सत्य होते. ते ऐकून राजे क्षणमात्र विचारागत झाले. याच दरम्यान जिंजीच्या उत्तर वेशीत 12,000 सैन्य पाठीशी घेत प्रवेशणाऱ्या केसोत्रिमल आणि संताजी घोरपडे यांच्या आगवानीसाठी हरजीराजांनी पाठविलेले जैतजी काटकर आणि गोपाळ दादाजी त्यांना खांदाभेट देत होते. नौबती नगारे दुडदुडत होते. आता कर्नाटक हरजीराजे आणि केसोत्रिमल यांच्या जोडचालीने औरंगजेबाशी झुंजणार होता.